पोलिसांचा फोन आला होता. त्यांनी सांगितले की गोळीबार प्रकरणी तुमच्या भावावर गुन्हा दाखल करण्यात आला असून तो घटनास्थळी होता. त्याच्याकडे बंदुकीचा परवाना नाही, असेही त्यांनी सांगितले. अजितदादांशी कोणतीही चर्चा झालेली नाही. जर चुकीचे घडले असल्यास मी कोणताही हस्तक्षेप करणार नाही आणि कोणावरही दबाव टाकणार नाही, असे त्यांनी स्पष्ट केले आहे. त्यानंतर शंकर मांडेकर यांनी घडलेली घटना ही निंदनीय आहे. माझा भाऊ असला तरी कायद्याप्रमाणे कारवाई झालीच पाहिजे, अशी स्पष्ट भूमिका आमदार शंकर मांडेकर यांनी घेतली आहे.
खरं तर या प्रकरणाची मला काही कल्पना नव्हती. काल दुपारी मला ज्यावेळेस फोन आला पोलीस अधिकाऱ्यांचा की असं असं झालेलं आहे, त्यावेळेस मी त्यांना स्पष्ट भाषेत सांगितलं, मला आता तुमच्याकडनं कळालंय, काय असेल ते रीतसर कारवाई करा, ज्यांनी चूक केली असेल त्याची सजा होऊ द्या, जे काही कायदा असेल तर कायद्याप्रमाणे होईल.
अरे बूम खाली बूम
काय पोलीस काय म्हणाले?
पण दुसरीकडे असाही आरोप केला जातो की तुम्ही प्रेशर टाकत होता म्हणून गुन्हा दाखल झाला नव्हता, कारण गुन्हा दाखल व्हायला वेळ लागला होता.
म्हणून गुन्हा दाखल.
मला माहीतच नव्हतं, मला काल दुपारी माहीत झालं. आणि जो गुन्हा फिर्यादी आहे ते जर चौकीत गेले गुन्हा दाखल करायचं म्हणलं तर कोण नाही म्हणू शकत नाही, किंवा कोणी सांगावं बाबा आम्ही म्हणलो फोन करू ना, आपण गुन्हा दाखल करू नका, असं नाही,
सर, एकवीस तारखेला हा गुन्हा घडलाय. एकवीस तारखेला गुन्हा घडल्यानंतर बातमी कुठंच बाहेर येऊ दिली नाही. चोवीस म्हणजे काल तो गुन्हा दाखल झालाय. बोललं जाते विरोधी पक्षांकडून की आमदारांचा भाऊ होता म्हणून हे सगळं प्रेशर क्रिएट केलं गेलं.
अजिबात नाही. आम्हालाच माहित नाही, कुणालाच माहित नाही, त्यांचं त्यांनाच माहित काय घडलं ते. ज्यावेळेस काल फोन आले त्यावेळेस माहित झाला हा विषय घडलेला.
पोलिसांनी काल फोन केला तेव्हा पोलीस नेमकं तुम्हाला काय म्हणाले?
काय म्हणाल?
मला त्या निरोप असा आला, तुमच्या बंधूंच्या विरोधात आणि त्यांच्या मित्रांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे, एवढंच मला सांगितलं.
त्यांच्याकडे गन
आरोपी
दादांशी काय बोलणं झालं का
कसं काय आली?
स्वतःहून हजर झाले का पोलिसांनी अटक केली?
तुमचं? दादांशी दादांशी काय बोलणं झालं का तुमचं?
नाही, ह्या विषयावर नाही.
बंदूक कसं काय आली सर त्यांच्याकडे?
आरोपी स्वतःहून हजर झाले
नाही सांग
हा थांबा, बंदूक कसं काय आली त्यांच्याकडे?
का तुम्ही स्वतःहून हजर केलं की अटक झाली?
काय
आरोपी स्वतःहून हजर झाले की तुम्ही?
हजर झाले की अटक झाली?
नाही, आम्ही हजर जा म्हणून सांगितलं. मला ज्यावेळेस कळलं मी स्पष्ट भाषेत सांगितलं की तुम्ही जायचं चौकीत जाऊ, जे कोण आपले अधिकारी असेल त्यांच्याकडे जाऊन हजर व्हा, आणि ते
हा.
नाही, आमदार साहेब, तुम्ही माहिती घेतली का?
हजर झाले.
तुमच्या मतदारसंघात काय नेमकी घटना घडली, कधी घडली, काय काय
त्यांचं नाही नाही नाही, घटना काय, घटनेबद्दल
माझ्या मतदारसंघात घडलेलीच नाही.
तुम्ही माहिती घेतली का घटनेची?
माहिती घेतली का
पण आमदार साहेब, होतंय
घटना काय
घटनेची तुम्ही
काय?
घडली?
माहिती घेतली का पूर्ण?
नाही नाही, एक सांगतो, मला ज्यावेळेस कळलं मी स्पष्ट भाषेत सांगितलं. मला माझ्या एक पत्रकार आहे काल सोनवणे म्हणून आमच्या पुढारीचे, त्यांनी फोन केला, भाऊ असं असं घडलंय, तुमचं काय म्हणणे? मी स्पष्ट भाषेत सांगितले, तू बिनधास्त सांग, माझं स्पष्ट सांगले, चुकीचं काम कोणी केलं असेल तर मी त्यात कधीच हस्तक्षेप करणार नाही. मग तो माझा भाऊ असू द्या, माझा मित्र असो किंवा कोणी असो, कारण माझा इतिहास आहे, अख्ख्या तालुक्याला माहिती आहे. मी चुकीचं काम माझ्या घरच्यांनी केलं तरी कुणाला सोडत नाही, मग तो कुणी असू द्या.
पण त्यांच्याकडे बंदूक
बंदुकीचा परवाना आहे का त्यांच्याकडे?
त्यांच्याकडे?
कशी आली?
बंदुकीचा परवाना आहे का?
त्याच्याकडे बंदुकीचा परवाना नाहीये आणि त्याच्याकडे बंदूक नव्हती. ज्याची बंदूक आहे तो मान्य करीन ना की बाबा कोणी बंदूक कोणाची.
कुणाची बंदूक होती?
कुणाची बंदूक होती?
कोणाची बंदूक?
ते ऐक ऐक मला ते मला माहित नाही, पण एक सांगतो, ज्याची बंदूक आहे तो बंदूकवाला सांगणार आहे.
गोळीबार कोणी
मी ते नव्हतो तर मी काय सांगणार? गणपत जगताप त्यांचे लायसन आहे त्याचं, मी चौकशी केली.
भावाची पार्श्वभूमी काय नेमकी ती सांगा.
माझा ऐका, माझा बारका भाऊ आहे, तो ऍक्च्युली समाजकार्य करतो किंवा शेती माझी बघतो आणि वारकरी सम्राट फिरत असतो. तो त्याचे मित्रमंडळी आहेत, तेव्हा कोण कुठं गेलं हे आम्हाला सांगून नाही गेलेले. तो गेला होता त्यांच्या बरोबर, मग आता आम्हाला कळलेलं आहे. आणि ती घटना घडली तर त्याच्या काय लायसन नाहीये किंवा त्या काही वस्तू नाहीये. आणि ज्यावेळेस कुठली फायर झाली असेल, त्याचे काय असेल ती पुंगळी वगैरे, ज्याची लायसन आहे वेपन तो देणार आहे ना.
आणि तसं घटनाक्रम सांगा ना, तुम्हाला घटनाक्रम
कला केंद्रात कुठलं समाजकार्य होतं?
नाही नाही सांगतो अहो, असं काही नाही. मी हे बघा, कुणी कुठं जावं ज्या त्याचा प्रश्न आहे. मी इथं आलोय, मला माझी तुमची भूमिका तुमच्यावर मांडायची, मी आलोय. हा बघा, कोण कुठं जातो, कोण काय खावा, कोणी काय प्यावं, हे आपण मला काय अधिकार आहे बोलायचा? तो माझा भाऊ आहे, मान्य आहे. ऐका ना, तो माझा भाऊ आहे, त्यांनी जर चुकीचं काम केलं असेल त्याच्यावर कारवाई करा आणि कायदा करीन ना, आपण त्याच्यामध्ये नाही. मी
मांडेकर साहेब, घटना घडली सोमवारी रात्री, त्यानंतर तुमचे बंधू कुठे होते? त्यानंतर तुमचे आणि त्यांचे काही बोलणं झालं का?
मी सांगतो, ती घटना घडली ते सकाळचे घरी आले आणि मी हे रिअल सांगतो, ती सगळी फिरत असतात. ते आले, घरी आल्यानंतर मला काहीच माहित नाही. मी माझ्या कासर साहित्य लक्ष्मी चौक या हिंजवडीची दयनीय अवस्था होती, ते रिपेअरिंगचं आमचं काम चालू होतं, मला त्या कामावर जायचं होतं, मी तिकडे कामावर गेलो. आम्ही सगळी मंडळी, ते गणपती जगताप ही पण तिथं होती माझ्याबरोबर, आम्ही त्या रस्त्याचं भूमिपूजन केलं, काम चालू केलं, आम्ही अशीच बाईट दिली आणि नंतर दुपारी मला कळलं असं घडलं.
भावांनी काही नाही सांगितलं तुम्हाला?
नाही सांगितलं, नाही सांगितलं.
तुम्हाला जे काही कळलं ते पोलिसांकडून कळलं.
हो हो हो.
थांबा, पोलिसांनी पोलिसांनी तुम्हाला ब्रीफ करताना घटनाक्रम काय झाला हे सांगितलं का, की त्या रात्री हे हे झालं?
मला एवढंच त्यांनी सांगितलं की अशा अशा ठिकाणी असा गुन्हा घडलाय, तिथं तुमचा भाऊ होता, एवढं आहे.
हा, काय गुन्हा घडला?
काय गुन्हा घडला म्हणून सांगितलं?
तिथं फायर झाली आणि त्या तुमचा भाऊ होता.
हा साहेब,
साहेब, तुमच्यावर आरोप असा केला जातोय की तुम्ही ते प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अजितदादांनी तुमच्यावर कारवाई करावी अशी मागणी देखील केली जाते विरोधकांकडून. तुम्हाला काय सांगायचं यावर?
हे बघा, माझा दड कुणाचं मी दबाव टाक मी आम्ही टाकला नाही आणि दबाव टाकून कुठली कामं होत नाही. आणि राहिलं आमच्या नेत्यांचा विषय, मी प्रामाणिकपणे सांगतो, शेवट नेता नेत्याच्या ठिकाणी काम करत असतो. जे नेते सकाळी सात वाजता उठतात आणि रात्री अकरा वाजेपर्यंत काम करतात, त्यांनी आम्हाला संधी दिली म्हणून त्यांनी चूक नाही ना केली. शेवट आम्ही ठरवलं पण कसं वागायचं ते. आणि ऐका, माझं स्पष्ट म्हणणे, मी जो कोणी चुकी केली असेल त्याला कायदा आहे, कायद्याने शासन होईल आणि जे होईल ते मला मान्य.
अजितदादांशी तुमचं बोलणं झालंय काय असं नंतर?
नाही, या विषय नाही, कारण दादांचा वाढदिवस होता, त्यावेळी दादा दिवसभर बिझी होते.
हा.
मी शुभेच्छा पण करत येणार होतो, परंतु मी बाकी तुमच्याच माध्यमात त्या ठिकाणी वाढदिवस शुभेच्छा दिल्या, त्या त्यामुळे मी बोललोच नाही. दादांशी माझी काली चर्चा झाली नाही.
ठाणे शहरातील खड्ड्यांवरून मनसे आक्रमक झालेली पाहायला मिळते. ठाण्यातील घोडबंदर रोडवर खड्ड्यांमुळे नागरिकांचा जीव गेलेला आहे. त्यामुळे हा निष्पाप जीव नेमका कोणामुळे गेला असा प्रश्न मनसे नेते अविनाश जाधव यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारला असून आज मनसेच्या वतीने घोडबंदर घाट परिसरात खड्ड्यांची पाहणी अधिकाऱ्यांसोबत करण्यात आली. P W D, M S R D C, M M R D A, T M C अशा चारही विभागाच्या अधिकाऱ्यांना घेऊन पाहणी करण्यात आली. जर येत्या एक महिन्यात खड्डे भरले नाहीत तर मनसेकडून आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा मनसे नेते अविनाश जाधव यांनी दिला. नवी मुंबई गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने मोठी कारवाई केली असून महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेल्या तब्बल तीन कोटी सत्याहत्तर लाख अठ्ठावीस हजार रुपये किमतीचा गुटखा जप्त केला आहे. या कारवाईत चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यामध्ये फरहान शेख याला पंचवीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी मिळाली असून इतर आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप निगडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.
तुला म्हणून विचारतो.
सर, काय सांगाल, अंमली पदार्थ पकडलेला आहे, काय नक्की प्रकरण आहे?
आम नवी मुंबईमध्ये आपण बघत असाल की मागील दोन वर्षापासून, दोन त्या सव्वा दोन वर्षापासून माननीय पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे साहेब यांनी पदभार घेतल्यापासून अंमली पदार्थ तसेच गुटखे याच्याविषयी मोहीम हुक्का तीव्र केलेली आहे. त्याच कारवाईच्या अनुषंगाने आमचे अंमली पदार्थ विरोधी कक्षाचे प्रभारी अधिकारी श्री निगडे संदीप निगडे साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना व त्यांच्या टीमला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की टेम्पो क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस सी बी एकोणसाठ एकतीस हा कामोठ्याकडे हायवेने येत आहे आणि त्याच्यात अवैध गुटखा आहे. त्या अनुषंगाने एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी सदर ठिकाणी छापा टाकला. हायवेवर सदर टेम्पो मिळून आला. तिच्यात गुटखा व टेम्पोचा माल मिळून बावीस लाख चाळीस हजार रुपये किमतीचा अवै बेकायदेशीर गुटखा मिळून आला. सदर इस्मावर कामोठे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला, त्यास अटक केली. त्याचे नाव फरहान शेख असे आहे. त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली, त्याचा पोलीस कस्टडी रिमांड घेतला. त्या दरम्यान त्याला पुन्हा विचारपूस केल्यावर त्याने भिवंडीमध्ये एका ठिकाणी त्याला तो टेम्पोत माल मिळाला होता, तो ट्रकमधून अनलोड करून ते देतात असं सांगितलं होतं. त्या पॉईंटवरची माहिती काढून त्या ठिकाणी छापा टाकला. आमचे जवळपास चार अधिकारी आणि वीस अंमलदार असे पथक आम्ही पाठवले. त्या ठिकाणी आम्हाला सदर आरोपीच्या सांगितल्याप्रमाणे चार आयशर टेम्पो मोठे ट्रक त्या ठिकाणी कंटेनर मिळून आले. सदर कंटेनरमध्ये एकूण दोन कोटी बहात्तर लाखाचा गुटखा मिळाला. त्यात वाहनांची किंमत एक कोटीच्या जवळपास आहे, म्हणजे एक कोटीच्या दीड कोटीच्या वर गुटख्याची किंमत आहे.
नाही, गुटख्याचे दोन कोटी बहात्तर लाख आणि
हां, असे मिळून आलेले आहे. सदर गुटखा मोठ्या प्रमाणात ताब्यात घेतलेला आहे. हा गुटखा मुंबई, नवी मुंबई, ठाणे अशा मोठ्या शहरात विक्री होण्याकरता आलेला होता आणि कॉलेज किंवा तरुण वर्गांपर्यंत हा गुटखा पोहोचू नये म्हणून आम्ही तो पहिलेच ताब्यात घेतला आणि अटक के जप्त केलेला आहे. त्यातील तीन ड्रायव्हर त्या ठिकाणी मिळून आले. जितेंद्र वसुनिया, भूपेंद्र राजेंद्र सिंह आणि भवर खेमराज सिंह हे एम पीमधले तीन ड्रायव्हर मिळून आले. एका वाहनाचा ड्रायव्हर ऑलरेडी तिथून गाडी लावून गेलेला होता, पण त्याची गाडीसुद्धा आपण ताब्यात घेतलेली आहे. आता हे चारही वाहनं ज्या ठिकाणाहून आलेले होते त्याबाबत आपण सखोल तपास करत आहे. सर्व पोलीस आरोपींना अटक करून त्यांची पोलीस कस्टडी रिमांड घेतलेला आहे आणि तपासात ज्या ठिकाणून त्यांनी हा बेकायदेशीर गुटखा बनवलेला आहे, ज्या ठिकाणी ते विक्री करत होते शहरांमध्ये, ते सर्व माहिती काढून जे जे निष्पन्न होतील ते सर्व आरोपी आम्ही अटक करणार आहोत. यासाठी आमचे पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारंबे साहेब, आमचे पोलीस सह आयुक्त श्री संजय एनपुरे साहेब, आमचे ॲडिशनल सी पी श्री दीपक साकोरे साहेब आणि आमचे गुन्हे शाखेचे डी सी पी श्री अमित काळे साहेब हे वारंवार पाठपुरावा करून आम्हाला मार्गदर्शन करत असतात. त्या अनुषंगाने नार्कोटिकची मोठ्या प्रमाणात नार्कोटिक सेलची आमची कारवाई चालू आहे आणि ही कारवाई सतत चालू राहील. आणि जनतेलाही आम्ही आवाहन करतो की आपल्या आजूबाजूला ज्या ठिकाणी अशा अवैध गुटखे, गांजा, चरस, हेरोईन अशा अंमली पदार्थ विक्री होत असतील त्याची माहिती पोली आमच्यापर्यंत कळवावी. आमचा अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस एकशे बारा एकशे बारा हा जो हेल्पलाईन नंबर आहे त्याच्यावरही कळवावी. त्यांचं माहिती देणाऱ्याचं नाव गुप्त ठेवलं जाईल, परंतु जनतेने ही माहिती कळवली आणि आपापल्या परिसरात लक्ष ठेवलं तर आपली नवी मुंबई शंभर टक्के अंमली पदार्थ मुक्त, गुटखामुक्त होऊ शकते. त्यात जनतेचाही सहकार्य आम्हाला लाभेल. आमच्या परीने आम्ही कठोर परिश्रम करून ह्या कारवाई सतत चालू ठेवणार आहोत.
सर, या आरोपींनी अगोदरही असं काही केलेलं आहे का?
हां, त्याची माहिती काढणे चालू आहे, तपास चालू आहे. या आरोपींनी यापूर्वी काय काय कृत्य केलेले आहे, त्यांच्यावर काही गुन्हे दाखल आहेत का, सर्व माहिती घेणं तपासात चालू आहे.
कारण आपण बघतोय मोठ्या प्रमाणात कंटेनर आपण जप्त केलेले आहेत.
हो, बरोबर आहे. तर हे कंटेनर यांनी कुठून आणले त्याचाही सखोल तपास करतोय आपण. गुटखा ज्याने भरून दिला होता त्यांच्याजवळ, या ड्रायव्हर लोकांजवळ, ते वाहनांच्या मालकांची आपण सखोल माहिती काढतो आहे कागदपत्र पाहून, आणि जे जे निष्पन्न होतील ते सर्व आपण याच्यात अटक करणार आहोत.
खालापूर तालुक्यातील खडई धनगरवाडा आणि ठाकूरवाडी येथील ग्रामस्थांना मूलभूत सोयीसुविधांपासून वंचित राहावे लागत असल्याने प्रशासनाच्या विरोधात खालापूर तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. या गावाची वन विभाग आणि तसेच संबंधित वन विभाग गांभीर्याने दखल घेत नसल्याने ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर आणि खडई करंबेली ग्रामस्थांनी आमरण उपोषण सुरू केले.
सातत्यपूर्ण पाठपुरावा करून देखील रायगड जिल्ह्यामध्ये एकशे पन्नासहून अधिक आदिवासी वाड्या आजही मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. ज्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅडम ह्या आदिवासी समाजाच्या आहेत, त्या आदिवासी समाजाला मूलभूत सुविधा हे प्रशासन देऊ शकलं नाही, ही प्रशासनाची हार आहे. आणि राहिला प्रश्न, ह्या खालापूर तालुक्यामध्ये अठरा आदिवासी वाड्या आहेत जिथे आजही रस्ते नाही आहेत. त्यापैकी करंबेळी ठाकूरवाडी आणि खडई धनगरवाडा ह्या वाड्या वारंवार सातत्यपूर्ण पाठपुरावा करून दोन हजार बावीसपासून वनजमीन मिळावी रस्त्यासाठी यासाठी पाठपुरावा करत आहे. त्यामध्ये मग त्यांनी इथे इथेच ती इथे तीन चार मो मोर्चे घेतलेले आहेत, काढले. त्याच्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय मोर्चा काढले, त्याच्यानंतर उपोषणं केली. त्यानंतरसुद्धा म्हणजे दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीसपर्यंत वन हक्क कायदा दोन हजार सहाच्या कलम तीन दोननुसार सामूहिक वनहक्क दावा मंजूर होत नाही. याचा अर्थ वनपरिक्षेत्र अधिकारी खालापूर हे ह्यामध्ये जाणीवपूर्वक टाळाटाळ करतात, म्हणूनच हा प्रश्न मार्गी लागत नाही. लोकप्रतिनिधी म्हणतात किंवा प्रशासन म्हणतं निधी आलेला आहे, तो निधी आलाय तो आत्तापर्यंत कुठे आहे मग, आणि मग का रस्ते झाले नाहीत, असे बरेचसे प्रश्न आम्हाला ह्या निमित्ताने विचारायचे आहेत. आणि म्हणून पाच चार वर्ष झाली, चार वर्षात ह्या तीन दोनच्या प्रस्तावाला किंवा रस्ता न करण्यामागे कोण शुक्राचार्य आहे, झारीतले शुक्राचार्य कोण आहेत, त्यांचा शोध लावावा, त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी आणि तात्काळ तीन दोनचा प्रस्ताव खडई ग्राम खडई आणि करंबेळी ठाकूरवाडीचा तीन दोनचा प्रस्ताव तात्काळ मंजूर करावा आणि रस्ता तयार करण्यात यावा, या मागणीसाठी आज आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलत नाही. आज आम्ही खालापूर रायगड जिल्ह्यातल्या खालापूर तालुक्याच्या तहसील कार्यालयासमोर आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत आणि त्यामध्ये आमचं म्हणणं असं आहे की चार वर्ष होऊनसुद्धा इथले तहसीलदारसुद्धा बघ्याची भूमिका घेतात की काय असं वाटतं. कारण आयुब तांबोळे साहेब गेले, त्याच्यानंतर आता अभय चव्हाण साहेब आलेले आहेत, परंतु म्हणजे अधिकाऱ्यांचा कार्यकाळ संपून गेला, परंतु आजपर्यंत ह्या दोन्ही वाड्यांचा तीन दोनचा प्रस्ताव आणि रस्त्याचा प्रस्ताव मंजूर नाही, याला कारण काय हे विचारायला आम्ही इथे आलेलो आहोत.
मी खडई गावचा रहिवासी आहे. या ठिकाणी मी पारंपरिक पद्धतीने राहत आलेलो आहे. म्हणजे माझ्या अनेक पिढ्या झाल्या असतील, मला माहीत नाही, परंतु एवढे वर्षे म्हणजे या देशाला स्वातंत्र्य मिळून आज गेली पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली, परंतु जे लोकांना मूलभूत सुखसुविधा पाहिजे त्या अद्याप त्या ठिकाणी मिळालेल्या नाही. गेली चार ते पाच वर्षे आम्ही सातत्याने प्रशासनाकडे रस्ता आणि पाणी यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहोत, पत्रव्यवहार करत आहोत, परंतु आमची दिशाभूल केली जाते. आम्ही मोर्चाला गेलो, आम्हाला सा म्हटलं जातं की बाबा महिन्या दोन महिन्यात तुमचं काय प्रश्न आहेत ते मार्गी लावू, परंतु असे असे करता करता चार ते पाच वर्ष उलटून गेले. शेवटी नाविलाजाने आज या ठिकाणी आम्हाला खालापूर तालुक्यामध्ये तहसील ऑफिसच्या समोर उपोषणाला बसायची वेळ आलेली आहे. आमचे जोपर्यंत प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उपोषण सोडणार नाही, ही आमची भूमिका आहे. एकंदरीत शासनाकडे आपली सर्वप्रथम रस्त्याची मागणी आहे, त्याच्यानंतर पाणी प्रश्न लोकांना भेडसावतो तो पूर्ण झाला पाहिजे. अशा ह्या दोन प्रमुख मागण्या आहेत, ह्या पूर्ण कराव्या, त्याच्यानंतर आम्ही उपोषण सोडणार.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडजई येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसाठी जवळपास पंचवीस ते तीस विद्यार्थी दररोज ये जा करत असून मागील काही दिवसांपूर्वी याच मार्गावरील रस्ता फुटून गेल्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना प्रवास करताना नाहक त्रास होत आहे. त्यामुळे याच रस्त्याकडे ग्रामपंचायत आणि जिल्हा प्रशासन दुर्लक्ष करत असल्याची तक्रार गावातील नागरिकांकडून होत आहे. नवी मुंबईच्या ए पी एम सी बाजारात सध्या लिंबाचे भाव हे कमी झाले असून पावसामुळे लिंबाचे भाव इतके घसरले आहेत की चक्क एक रुपयांना देखील एक लिंबू विकला जात आहे. याआधी पाच रुपयांना मिळणारा लिंबू आता एक ते तीन रुपयांना मिळत असून बाजारातील व्यापारी चिंतेत आहेत. त्यामुळे पुढील काही दिवस लिंबाचे भाव कमीच राहणार असल्याचे व्यापाऱ्यांनी म्हटले आहे.
ये नींबू एक रुपया नींबू है, वो नींबू दो रुपया ढाई रुपया बिक रहा है। अभी इसके पहले साढ़े तीन रुपया तीन रुपया नींबू था, अभी सस्ता हो गया है।
किस वजह से सस्ता हो गया?
ये गर्मी हो रही है, बारिश वारिश हो रहा है ना, इसलिए।
अच्छा, बारिश की वजह से कुछ
हाँ हाँ, ये पालक मेथी भी सस्ता हो गया। अपना इधर कड़ी पत्ता भी था, वो भी सस्ता हो गया, महंगा था पहले। हर साथ चीज़ सस्ता हो रहा है अभी।
बारिश की वजह से माल खराब हो रहा है।
बारिश की वजह से हो रहा है, माल ख़राब हो जा रहा है, इसलिए माल कम आता है। हाँ
ग्राहक कैसे ले रहे हैं?
हाँ, ग्राहक भी बहुत कम हो गए हैं मंडी मार्केट में। पहले बहुत ग्राहक थे, अभी ग्राहक भी कम हो रहा है, माल बैल भी कम बिक रहा है, इसीलिए गर्मी भी हो रही है अभी, बारिश भी हो रहा है, इसलिए सब सस्ता हो रहा है।
कब तक ये भाव ऐसे चलते रहेंगे?
अभी ये चलेगा, ये दो तीन महीना चलेगा, दो तीन महीना तक ये भाव चलेगा। अभी एक रुपया, ये दो रुपया ढाई रुपया बिक रहा है। अभी ये तीन रुपया नींबू था, चार रुपया नींबू बिक रहा था। अभी ये ये डेढ़ रुपया दो रुपया नींबू था, अभी एक रुपया हो गया है। अभी सस्ता हो गया ना सभी। गर्मी हो रहा है, इधर बारिश हो रहा है, माल बिल ख़राब हो जाता है, इसीलिए सस्ता हो गया है।
हर माल सस्ता हो गया अभी।
अच्छा, आपका नाम?
मेरा नाम मनोज निषाद है, मैं यूपी से रहता हूँ। मैं इधर दुकान लगाता हूँ, नींबू का है मेरा दुकान, कड़ी पत्ता का है, ये रतालू वतालू सब मेरा है। ये रतालू भी सस्ता हो गया, पहले डेढ़ सौ रुपया ढाई किलो था, अभी सौ रुपया हो गया। हाँ, मेरा मतलब दो तीन रहता है, आंवला आंवला रहता है मेरे पास, तुरिया उरिया भी रहता था। ये सब मतलब माल खाली हो गया, थोड़ा ही लेता हूँ, पहले ज़्यादा ज़्यादा माल था, अभी थोड़ा लेके आता हूँ। ग्राहक को जैसे ग्राहक कम होगा इसलिए थोड़ा थोड़ा लेके आता हूँ।
जालना ते देऊळगाव राजा रोडवरील जामवाडी येथे प्रहार संघटनेसह शेतकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन केले असून महायुती सरकार सत्तेत येण्याआधी निवडणुकीत शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. मात्र महायुती सरकार सत्तेत येऊन सहा महिने झाले असून पावसाळी अधिवेशनही पार पडले आहे. मात्र सरकारने दिलेले आश्वासन पूर्ण केले नसल्यामुळे हे आंदोलन करण्यात आलं असून या रस्त्यावर लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्या होत्या.
आम्ही आज शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. या सरकारनं आज आलेल्या सत्तेत आलेल्या या त्रिस तीन पक्षाच्या सरकारनं निवडणुकीपूर्वी शेतकऱ्याला आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा हा संपूर्णपणे कोरा करू, पण गेली सहा महिने उलटूनही गेले तरी सुद्धा आज पावसाळी अधिवेशनही झालं तरी सुद्धा सरकारनं शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी भ्रष्ट शब्द काढलेला नाही. फक्त योग्य वेळ आल्यावर देऊ असं म्हणतायत, परंतु आज पेरणीची वेळ निघून गेलेली आहे. शेतकऱ्यावर जो बोजा चढलेला आहे, दिवसाला घरी आठ शेतकऱ्यांची आत्महत्याची नोंद होत आहे आणि शेतकऱ्याला पेरणीसाठी पैसे, पिकाच्या फवारणीसाठी, त्याच्यासाठी सर्वांसाठी पैसे लागत आहेत आणि शेतकऱ्यावर जो कर्जमाफीचं यांनी आश्वासन दिलं ती कर्जमाफी झाली नाही. या विरोधात शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी आम्ही या ठिकाणी आज रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे आणि या सरकारचा जाहीर निषेध करतो आणि या सरकारला पुन्हा आम्ही या ठिकाणून इशारा देतो की शेतकऱ्याची संपूर्ण माफी आश्वासनाप्रमाणे आपण करावी, यासाठी आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. माझं नाव दत्तात्रय कदम. नाही, आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी यासाठी हे आंदोलन केलेलं आहे. आज जे भाजपचं सरकार आलेलं आहे या सरकारनं निवडणुकीपूर्वी विधानसभेच्या सर्व प्रचारामध्ये आश्वासन दिलं होतं शेतकऱ्याला की आमचं सरकार सत्तेत आल्याच्या नंतर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा हा संपूर्णपणे कोरा करू. आज सरकार सत्तेत येऊन जवळपास सहा महिने उलटून गेलेले आहेत आणि यांचं हे पावसाळी अधिवेशनही झालेलं आहे. आज शेतकऱ्या कर्जमाफीचं त्यांनी आश्वासन दिलं होतं पण ते पाळलं नाही आणि कर्जमाफी न झाल्यामुळे आज या जून महिन्यामध्ये जी पेरणी झाली शेतकऱ्यांच्यावर जे काही बोजा होता त्यामुळे शेतकऱ्यांना बँकेतून कर्ज सुद्धा मिळालेलं नाही आणि पर्यायाने शेतकऱ्याचं हे उत्पादन घटणार आहे आणि म्हणून शेतकरी आज दर दिवसाला आज महाराष्ट्रामध्ये आठ आत्महत्याची नोंद होत असताना सुद्धा हा सर्वात महत्वाचा विषय असून सुद्धा सरकार याकडे गांभीर्यानं बघत नाही. त्यासोबत पीक विम्याचं सुद्धा त्यांनी जे चार ट्रिगर काढले, पीक विम्यातले जे बदल झाले त्यातूनच शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळणार नाही आणि कर्जमाफीचंही सुद्धा नाही. आणि म्हणून ह्या सरकारने जे काही शेतकऱ्याला गाजराचं आश्वासन दिलेलं आहे, म्हणून आम्ही ह्या गाजर सरकारच्या विरोधात कर्जमाफीसाठी या ठिकाणी आज रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. माझं नाव दत्तात्रय खरब.
काय आंदोलन केलं आपण?
आज जांभोडी येथे जालना देऊळगाव राजा रोडवर शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी आम्ही आज चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. शासनाने जे सध्या जे सरकार सत्तेत आहे त्यांनी निवडणुकीत जाहीरनाम्यात असं आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्याचा आम्ही सातबारा कोरा कोरा करू, परंतु त्यांनी आज एक वर्ष दीड वर्ष झाले तरी एक रुपयाचं कर्ज माफ नाही केलं. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, त्यामुळे शेतकरी त्रस्त आहे. आमची ते शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी आम्ही आज हे आंदोलन केलेलं आहे. नारायण वाडेकर, शेतकरी जांभोडी.
काय आंदोलन केलं आपण आणि काय मागणी आहे?
बच्चू भाऊ कडूच्या नेतृत्वात महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन चोवीस तारखेला आज आजच्या दिवशी होत आहे. त्या अनुषंगाने मी नरेश वाडेकर, तालुका अध्यक्ष जालना, आम्ही जालना ते खामगाव राष्ट्रीय महामार्गावर आंदोलन करीत आहोत. आणि सरकारने जे आश्वासन दिलं की सातबारा कोरा कोरा कोरा, तर त्याचं पूर्ण शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.
काय नाव आपले?
नरेश सुभाषराव वाडेकर, प्रहार तालुका अध्यक्ष जालना.
महाराष्ट्रात शेतकऱ्यांना पिकाला भाव मिळत नाही, पीक विमा मिळत नाही, सरकारी मदत मिळत नाही, शेतकरी आत्महत्या करत आहेत. आता हीच वेळ कंत्राटदारांवर आली आहे. सांगलीच्या जलजीवन मिशनच्या कंत्राटदाराने काम केले होते, पण गेले सहा महिने सरकारने बिल थकवले म्हणून त्याने जीव दिला. सत्तेवर येण्यासाठी महाराष्ट्राला कंगाल करून ठेवले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागात बिलं थकवली आहेत. राज्यातील रस्त्यांची चाळण झाली आहे, असे टीकास्त्र काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर केले आहे.
महाराष्ट्राच्या जीवावर उठलेले हे सरकार आहे. रोज सात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे. त्या संदर्भात या शर्मा ज्या सरकारने शरम आणि लाज विकून खाल्लेली आहे, त्यांना ना कर्जमाफी मिळते, ना पीक विमा मिळतोय, ना संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला मदत मिळते. आता शेतकरी आत्महत्या कमी झाल्या की काय, म्हणून काल जलजीवन मिशनच्या हर्षल पाटील नावाच्या कंत्राटदाराने दीड कोटी रुपयाचं बिल मिळत नाही, कर्जबाजारी झालेला आहे, दीड वर्षापासून बिल मिळत नाही म्हणून स्वतःचं जीवन संपवून टाकलं आणि जगाचा निरोप घेतला. आता शेतकऱ्यानंतर कंत्राटदार आत्महत्या करणार आणि आत्महत्येचा हा नवीन एक सुरू झाल्याचं आपल्याला या महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे. पीडब्ल्यूडीचे जवळपास ऐंशी हजार कोटी रुपये देणे जलजीवन मिशनचे पैसे मिळत नाही, डीपीडीसीच्या पैशाचा पत्ता नाही, संपूर्ण रस्त्यांची चाळण झाली आहे, रस्त्यावर कंत्राटदार काम करायला तयार नाही. काय करणार, काय होणार आहे महाराष्ट्राचं? आणि आता तर जलजीवन मिशनच्या कंत्राटदारांनी आत्महत्या केली, पुढे पीडब्ल्यूडीचे सगळे आपले कंत्राटदार आत्महत्या करतील. म्हणजेच आता शेतकऱ्यानंतर ठेकेदार, कंत्राटदार यांच्या आत्महत्यांचा दौर सुरू होणार आहे. कुठे गांभीर्यानं कोण बघतोय गांभीर्याने या महाराष्ट्राला कंगाल करून ठेवलाय, भिकारी करून ठेवलाय. काल कोकाटे म्हणाले, आता हेच खरं आहे की यांनी सत्तेच्या हव्यासापोटी महाराष्ट्राला विकून खाल्लंय आणि महाराष्ट्राला कंगाल करून सोडलाय. यांचा बंदोबस्त प्रत्येक निवडणुकीत केल्याशिवाय हे वटणीवर येणार नाही, हे सरळ होणार नाही आणि यांची भ्रष्ट झालेली बुद्धी ही शुद्ध होणार नाही. हा विचार आता महाराष्ट्रातील जनतेने करावा अशीच आता विनंती करायची पाळी आमच्यावर आली.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याविरोधात रस्ता रोको आंदोलन करण्यात आले असून आंदोलकांनी रस्त्यावर घोषणाबाजी करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. या आंदोलनात सहभागी झालेल्या आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतले.